चालू आहे माझा स्वयंपाक करायचं काम आणि बनवीत आहे मी. हे बघा मस्त अशी कोबीची भाजी आणि काही काही मोठाच कोबी चिरला आहे. तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली आणि मस्त असं छान असं कोबी बनवते आता. हे बघा एवढं धान्य घेतले आपण, इथं ठेवलंय. आता उन्हात वाळवलं, वाळून आणून ठेवलंय खाली, पण अजून चाळायचं, पण पावसाचं वातावरण दिसलं म्हणून आम्ही त्याला घरात घेऊन आलो. आणि हे बघा कसे बसले, याला जरा थोडंसं रुसलाय. दीदी हाय मग. हम्म आपली देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे. हम्म आणि बघा माझं गळ्यातलं कसं दिसतंय, छान वाटतं का? त्याच्यामुळे मी खूप खुश आहे की माझं हे गळ्यातलं मला मिळालं. <laughs> आता ते काय लई दिवस राहणार नाही, सण आहे म्हणून होतं. अं, अजून तुम्हाला थोडंसं सरप्राईज आहे, तर एक दोन दिवसात ते पण मिळेल. काय आहे ते तुम्ही गेस करू शकता. आणि हे जे गळ्यातलं आहे ना, तर हे आम्ही बँकेत ठेवलेलं होतं. आजच आणलंय दाजींनी काढून, म्हटलं चला घालूया, पुन्हा ठेवायचंय बँकेतच, कारण आपल्याला पैसे पण खर्चायला मिळतात, त्यामुळे आम्ही जास्त घरात ठेवत नाही, बँकेतच ठेवतो. साधी आपली एक लांब पोत आहे मण्यांची, ती असते रेग्युलर वापरायला मला, मी जास्त काही दुसरं नाही आहे. आणि बघा छान असं मस्त आहे. तर कसं वाटलं? आणि मला खूपच आनंद झाला. आनंदाला तर काय पारावार नाही आहे. आता इतक्या वर्ष जवळजवळ वर्ष झालं तसं बँकेत होतं, आता पुन्हा ठेवायचं आहे. पण म्हटलं चला एक दिवस का होईना घालूया आणि व्हिडिओमध्ये शेअर करूया. तर हे माझं छोटंसं असं गळ्यातलं आहे, तर कसं वाटतं नक्की सांगा. आणि ह्याला करून जेव्हा माझी दीदी खूप छोटी होती ना, वर्ष वर्षाची असं किंवा दोन वर्षाची असेल तेव्हा केलेलं आहे मी हे. बघा खूप भाव कमी होता तेव्हा. तर कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, हे बघा असं दिसतंय. कानातले आहेत माझ्याकडं, पण ते मी घातले नाही आज कानातले, कारण ना त्याची साखळी तुटली कानातल्याची आणि त्याला पण जॉईन करून आणावं लागत. आणि मी जास्त रेग्युलर कानातले घालतच नाही, कारण काय होतं कान वगळतात त्याने, आणि साधी सिंपलच घालते. मला माझा विचार आहे असे छोटेसे ग्रॅमचे, एक ग्रॅमचे ना डेली यूजला करूया, पण सोन्याचा भाव इतका झालाय का घेणं आता मुश्किल आहे सर्वसामान्य लोकांना, कारण घेणं शक्यच नाही, इतकं महाग झालंय. तर आपलं हाईट एवढंच खूप झालं आता. तर आता मी भाजी करते आणि ते पण तुम्हाला दाखवते. आणि ना ही कोबीची भाजी बघा हळद टाकली, थोडीशी पातळ करते अंगापुरता रसा, कारण भाऊ आलेला आहे आणि त्यांना पातळ भाजी आवडते कोबीची, सुकी नाही आवडत. तर थोडासा रस्सा करते अंगापुरता. आता शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या मस्त असं थोडंसं मिक्सरमधून काढलं आणि आता त्याच्यात टाकलं इथे. आणि मी ना खूप असं छान बॉडी मसाज तरी का मशीन घेतलं आहे आणि मुलांनी तुम्हाला त्याचं दाखवलं पण बॉक्स ओपन करून, कारण माझा तेव्हा क्लास चालू होता त्यामुळे मला काही सांगायला दाखवायला जमलं नाही. तर आगारो कंपनीचं खूप असं छान आहे मशीन, कोणाला घ्यायचं असलं तर नक्की सांगा मला कमेंट करून. खूप असं छान मशीन आहे, साडेआठशे रुपयाला मिळालं. आणि हे बघा असं थोडंसं आहे ना असं पातळ असं अंगापुरता रस्सा करते. खूप वेळ झालाय आता, कारण सगळ्याला भूक लागल्या आणि गावाकडे कसं असतं सगळ्याला लवकर जेवायची सवय राहते. माझा क्लास सातला संपतो आणि मग तिथून पुढं स्वयंपाक वेळच होतो. मीठ टाकते कोबीमध्ये चवीनुसार. आणि बघा ही पिल्लू. आणि ना मी दीदीला ना तुम्हाला मशीनचा रिव्ह्यू द्यायला लावते, कसं चालतं ते दाखवायला लावते, कारण मी तोपर्यंत स्वयंपाक करते. आणि तर तुम्ही रिव्ह्यू बघा मशीनचा, म्हणजे माझं पीठ वगैरे मळून होईल. ते इथं जवळून दाखव भाजी. अशी छान अशी मस्त कोबीची भाजी केलेली आहे आणि अशी पातळ थोडंसं बघा असं रस्सा केलेला आहे. हम्म. हम्म.
ते जागा माहिती आधीच ते. हा
हम्म.
बघू रे दादू.
झालं का?
आणि ही जाळी असते याच्यावर लावायची.
हा, म्हणजे हवा येऊ. हां.
हे असे दाखव, पिन खोसली, बटन चालू केलं, ऑफ ऑन, हो लगेच व्हायब्रेट व्हायला लागलं.
हम्म. हम्म.
असं काय हा.
हा.
हा, माझ्या हाताला मग येते कसं होतंय.
हा.
हा, लय भारी वाटतंय.
हा. <laughs> तुला वाटते बंद करू?
झालं का?
नाही, मसाज होऊन दे, थांब थोडे. चांगलं वाटतं खांद्या माहिती. हा, इकडून हात राहिला ना. अं, लय भारी वाटतंय, गुदगुल्या होतंय.
तरी ना आता झालं आहे आमचं जेवण आणि आता भांडे घासायचे, आथरून टाकायचं आणि झोपायचं. तर हे असं आपलं थोडंसं थोडं थोडं routine दाखवलं आहे मी. आणि आजचा video जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. आणि बघा टी व्ही चालू, हे बघा, बाय बाय.
ते ठेवून दिलं मला मागत वस्तू राहते ती.
हे बघा, थांब रे नको बोलू. हे बघा हे पापडे आहेत, त्या दिवशीच भुगा. याच्यात आहे ना आईनं मला हरभऱ्याची भाजी दिली आहे. तर हे बघा ही हरभऱ्याची भाजी दिली मला आईनं. आणि का ह्या बघा याच्यामध्ये ना वडे दिलेले आपले झाऱ्याने तोडलेले वडे आहेत. हा बघा हा काळा मसाला दिलाय. ही ना लाल मिरची पावडर दिली एवढी दोन किलोची आहे. आणि हे बघा एवढे जिरे दिले आईनं मला, हे बघा. आणि ना वायल मिरची दिलेली आहे तर ती पण दाखवते. आणि हे बघा कुरडाय करून आणल्या मी दोन पायलीच्या.
Eighty one, seventy one,
दादू मोजू राहिला तिकडे, दाजींचं चाललंय दाढी करायचं काम दिदू.
seventy
आणि ह्या बघा ह्या वायल मिरची आहे एक किलोच्या, ह्या पण दिल्या आई मला आईनं अशा एवढ्याशा. तर बघा किती सारं माहेरावरून सामान आणलं. आणि हे बघा हे आणणारे हे आहेत. हाय म्हण रे माझा भाऊ
ninety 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 nine.
सगळं घेऊन आलाय माझ्यासाठी.
पप्पा किती पाहिजे याच्या कुरड्या?
हा हे बघा याच्यात कुरडाया पण आहे. हे बघा त्याच्यात आहे ना ह्या कुरड्या आहे ना, हे बघा ह्या खारुड्या आहे बाजरीच्या.
हे दोनशे झाले, एवढे उरले, एवढे नाही मोजू लागत.
ह्या ह्या कशाच्या आहे रे? ज्वारीच्या.
हम्म.
ह्या बघा ह्या ज्वारीच्या आहे.
किती पाहिजे?
आणि बघा आईनं केलेले तांदळाचे पापडे किती छान आहे, लय मोठे फुलतात ते. हे बघा असे तांदळाचे छान असे मस्त पापड केलेले दिलेले आहेत.
दोनशे साठ का?
एवढे सारं दिलंय मला आईनं बघा, हे सगळं दिलेलं आहे.
एक, दोन, तीन, चार,
आणि ह्या कुरड्या मी बनवून घेतल्या बघा
आठ, नऊ, दहा. दोनशे झाले, वरून दहा.
मस्तपैकी डब्यामध्ये कुरड्या भरल्या आणि दोन डबे भरले दोन पायल्यामध्ये. आणि हे बघा एवढे आम्हाला भुगासाठी ठेवले, कुरड्याचा भुगा करायचा आहे. आणि याच्यात पण एवढे ठेवलेत भुगा करायला.